नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन अपडेट, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, तर सरकारकडून नवीन पेन्शन सिस्टम लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक बातमी समोर येत आहे. सरकारने नवीन पेन्शन नियम जारी केले आहे, ज्यामुळे आता निवृत्ती लाभ वेळेत मिळणार आहेत. जाणून घेऊया काय आहे नवीन मार्गदर्शक सूचना. सरकारने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. या सूचनामुळे आता पेन्शन आणि इतर निवृत्ती लाभ वेळेवर मिळणार आहेत. यामुळे आता हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवी पद्धत काय आहे तेही पाहूया. सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाने 10 ऑक्टोबर 2025 रोजी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. आता या नियमानुसार प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्याला त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमुखामार्फत एक कल्याण अधिकारी म्हणजेच पेन्शन मित्र नेमण्यात येणार आहे आणि हा पेन्शन मित्र कर्मचाऱ्याला निवृत्तपूर्व सर्व कागदपत्रे आणि प्रक्रियेत मदत करणार आहे. पेन्शन मित्राची कशी होणार मदत पाहूया. जर निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाच तर पेन्शन मित्र हा त्यांच्या कुटुंबाला आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी आणि फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी लागणाऱ्या दाव्यांच्या पडताळणीसाठी मदत करणार आहे. यामुळे कुटुंबियांना सरकारी प्रक्रियेत अडचणही येणार नाही. पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या म्हणण्यानुसार या उपक्रमाचा मुख्य उद्देश अर्थ मंत्रालयातील समन्वय सुधारण्याचा आणि निवृत्ती लाभाची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचा आहे. यामुळे सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO किंवा EPPO आता वेळेवर जारी होणार आहे. पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO जारी करण्यात होणारा विलंब टाळण्यासाठी मोठे बदल करण्यात आले आहे. CCS rule 2021नुसार आता पेन्शन पेमेंट थांबवता येणार नाही. निवृत्त कर्मचाऱ्यांना काय फायदा होईल, चला तर पाहूया. या नवीन नियमामुळे निवृत्त होत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर लाभ मिळण्यात विलंब होणार नाही. पेन्शन मित्र या नवीन प्रणालीमुळे निवृत्त प्रक्रियेतील गुंतागुंत कमी करेल आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला आता वेळेत पेन्शनचा लाभ मिळणार आहे.